त्यांना आम्ही जवळजवळ दोन ते तीन वेळा या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की ज्या बँकेच्या माध्यमातून ज्या काही योजना आपण शेतकऱ्यांना पुरवतोय त्या योजनांचं फ- माहिती फलक किंवा त्या योजना ज्या असतील त्या योजना शेतकऱ्यांना माहिती करून देण्याचं काम बँक अधिकाऱ्यांचं आहे. परंतु अशा प्रकारचं कुठलाही बोर्ड किंवा कुठलाही फलक, कुठलीही कागदपत्र या ठिकाणी लावण्यात आली नव्हती. आज या ठिकाणी मॅनेजरला विनंती केली आणि त्यांनी या अगोदर आमच्या सूचनांचं अ, सूचनांचं म- सूचनांचं पालन करत दोन तीन योजना त्या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. परंतु बाकी अजून ज्या काही योजना आहेत, अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, मुद्रा लोन असेल, त्याचबरोबर P M E G P, C M E G P, पशुपालक योजना असेल, अशा ज्या काही योजना आहेत त्या योजनांचं फलक या ठिकाणी बँकेमध्ये लावण्यात यावं. ज्या शेतकऱ्यांचा सिबिल स्कोर चांगला असेल, ज्यांचे कागदपत्र योग्य असतील आणि जे शेतकरी याला ग्राह्य असतील, म्हणजे शेतकरी जे पात्र असतील त्यांना कर्ज पुरवठा करण्याचं काम या ठिकाणी बँक अधिकाऱ्यांनी करावं. याचबरोबर कागदपत्र व्यवस्थित पूर्ण दिल्यानंतर या ठिकाणी आठ ते दहा दिवसामध्ये त्या खातेदाराला, त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी कर्ज पुरवठा करण्यात यावा यावा अशा प्रकारची विनंती आम्ही या अगोदरही केलेली आहे. आणि आजही मी बँक मॅनेजरला विनंती करतो की आपण कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी अडथळा न करता त्या शेतकऱ्यांचे जर कागदपत्र योग्य असतील तर लवकरात लवकर कर्ज पुरवठा करून या ठिकाणी शेतकऱ्यांना दे- शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करण्यात यावा. आज वैभव मोते यांनी जवळजवळ दोन ते तीन महिन्यापूर्वी सर्व कागदपत्रांची पूर्तता या ठिकाणी केलेली आहे, परंतु त्यांना अजूनपर्यंत या ठिकाणी कर्ज पुरवठा करण्यात आलेला नाही. त्यांचे काही सिनियर अधिकारी आहेत दुबे साहेब, यांना सुद्धा आम्ही विनंती केलेली आहे, परंतु आज तागायत त्यांना कर्ज पुरवठा या ठिकाणी करण्यात आलेला नाही. माझ्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की येत्या आठ दिवसामध्ये त्यांचे काय ज्या काय अडचणी असतील त्या अडचणी आम्हाला सांगाव्यात, कुठली कागदपत्र कमी असतील तेही सांगावेत, ते आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहे, परंतु त्या शेतकऱ्याला लवकरात लवकर कर्ज पुरवठा या ठिकाणी करण्यात यावा. आणि बाकीच्या ज्या काही आम्ही सूचना केल्यात त्या सूचनांचं सुद्धा पालन आपण या ठिकाणी आठ दिवसामध्ये करण्यात यावं. जर आठ दिवसामध्ये आपण जर पालन नाही केलं तर शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी वेगळ्या प्रकारचं आंदोलन करून जोपर्यंत शेतकऱ्यांना माहिती मिळणार नाही आणि कर्ज पुरवठा करण्यात येणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही असा या ठिकाणी इशारा देतो. आणि जर आंदोलन केल्यानंतर कुठला जर अ, अडचण आली किंवा काय आलं तर त्याला जबाबदार हा शाखा व्यवस्था व्यवस्थापक राहील असा या ठिकाणी इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.